अतिमुसळधार पावसामुळे दिल्लीतील राऊस आयएएस स्टडी सर्कल कोचिंगच्या तळघरात शनिवारी सायंकाळी अचानक पाणी आलं. या अपघातात अभ्यास करणाऱ्या दोन मुली आणि एका मुलाचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. जुने राजेंद्रनगर परिसरात ही घटना घडली आहे. या घटनेवेळी तळघरातील लायब्ररीत 18 तरुण अभ्यास करत होते. ते तेथेच अडकले. कोचिंग संचालकांनी तळघरात सुमारे 8 फूट खाली लायब्ररी बांधली आहे. शनिवारी सायंकाळी दिल्लीत मुसळधार पाऊस सुरू झाला. त्यानंतर शहरात पाणीच पाणी साचलं. राऊस स्टडी सर्कलच्या तळघरात पाणी शिरू नये म्हणून विद्यार्थ्यांनी गेट बंद केले होते. मात्र दाब वाढल्यामुळे पाणी गेट तोडून तळघरात शिरलं. दाब इतका जास्त होता की 2 मिनिटात 10 ते 12 फूट पाणी भरलं. या लायब्ररीमध्ये यापूर्वी साधा दरवाजा होता, मात्र काही दिवसांपूर्वी बायोमेट्रिक प्रणालीसह दरवाजा बसवण्यात आला होता. पूरस्थिती आणि वीज नसल्याने बायोमेट्रिक्स यंत्रणा बिघडल्याने लोकांना बाहेर पडता आलं नाही. त्यात 3 विद्यार्थ्यांना जलसमाधी मिळाली. या अपघातानंतर पोलीस आणि बचाव कार्य पथकावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले गेले. घटनेची माहिती मिळाल्यावर या दोन्ही यंत्रणा उशिराने घटनास्थळी पोहोचल्याचं वृत्त काही वृत्तसंस्थांनी दिलंय. दरम्यान दिल्ली पोलिसांनी कोचिंगचा मालक अभिषेक गुप्ता आणि को-कॉर्डिनेटरला अटक केली आहे. पोलिसांनी सांगितलं की या बिल्डिंगच्या स्टोर रूमचे अभिषेकने बेकायदेशीरपणे लायब्ररीत रूपांतर केलं होतं. या 3 मजली इमारतीचा आराखडा 2021 मध्ये MCDने मंजूर केला होता. यामध्ये तळघराच्या पार्किंगचा स्टोर रूम म्हणून वापर करण्यास परवानगी दिली होती. मात्र तिथे वाचनालय सुरू करण्यात आलं. पोलीस तपासात सहकार्य करणार असल्याचं अभिषेकने सांगितलंय. या भागातील 80% कोचिंग सेंटर्सच्या तळघरामध्ये लायब्ररी आहेत. मृतांमध्ये तानिया सोनी, श्रेया यादव आणि नेविन डेल्विन यांचा समावेश आहे. मृत तिघेही विद्यार्थी 21 ते 29 या वयोगटातील होते. तान्या तेलंगणाची तर श्रेया यूपीच्या आंबेडकर नगरची रहिवासी होती. नेविन केरळचा रहिवासी होता. तिघेही आयएएसची तयारी करत होते. 3 भावंडात श्रेया सर्वात मोठी होती. कुटुंबियांना त्यांच्या मृत्यूची बातमी ही टीव्ही पाहून मिळाली. विद्यार्थ्यांच्या मृत्यूला जबाबदार लोकांवर कारवाई आणि नुकसान भरपाईसाठी विद्यार्थ्यांनी करोलबाग मेट्रो स्थानकाजवळ रास्ता रोको केलाय. पोलिसांनी त्यांना हटवण्याचा प्रयत्न केला असता बाचाबाची झाली. त्यानंतर पोलिसांनी काही विद्यार्थ्यांना ताब्यात घेतलंय. या घटनेच्या तपासासाठी विविध पथके तयार करण्यात आली. दिल्ली अग्निशमन विभागाला या इमारतीसंदर्भात आणि तळघरामध्ये सुरू असलेल्या लायब्ररीच्या संदर्भात अहवाल देण्यास सांगितलं असल्याची माहितीही आयुक्त तारिक थॉमस यांनी दिली आहे. याचबरोबर इमारतीच्या तळघरासंदर्भातील नियमांचं उल्लंघन करणाऱ्या राजेंद्र नगरमधील 13 कोचिंग सेंटर सील करण्याची प्रक्रिया MCD कडून सुरू करण्यात आली असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. तसेच या संदर्भात दिल्लीच्या महापौर शैली ओबेरॉय यांनीही स्वतः ट्विट करून या संदर्भात माहिती दिली आहे. गरज पडल्यास संपूर्ण दिल्लीत ही मोहीम राबविण्यात येणार असल्याचंही महापौरांनी सांगितलंय.